चला बाजार आला आज, हे का नाही? काय आहे ही शुभ्रा? <laughs> ब्रश ठेवायचं खोकडं. <laughs> आता मला पण नाही माहिती ह्याला काय म्हणतात, पण आम्ही ब्रश ठेवायचं खोकं म्हणतो. ही बारा गंधाचं. आणि तुम्ही म्हणता एवढीशी छोटी चाळण आणली अडकवायला, ही आहे त्याला. ही बेसन चाळ आणली, चाळण छोट्याशा डब्यात. आपल्याला अं, म्हणजे लाडू बनवायचे असतात ना शेवचे, त्यावेळेस भरपूर बेसन चाळावं लागतं. मग ह्या छोट्या चाळणीने छोट्याशा डब्यात ठेवलं ना, एवढ्या एवढ्या डब्यात चाळाय बरं. हा ही पण दाखव. आणि मला लय दिवसात बारा गंधाचे दिसले बरं का. मी तुम्ही बघितले का आई ह्याच्या आधी कधी? नाही नाही, आधी बघितलंय मी बारकी असताना, पण आता सध्याला दोन तीन वर्ष मला दिसलं नव्हतं. आम्हाला दिसलं ते मी घेऊनच आली, म्हणलं शुभ्रा लावाय होईल. आणि भाजीपाल्याचं तर काही सांगू नका, गावा ठिकाणी एवढं महाग आहे म्हणल्यावर शेरगाव ठिकाणी तर ही पेंडी जवळजवळ साठ रुपयाला असेल. आमच्या इथं वीस रुपयाला आणली मी, म्हणल्यावर साठ रुपयाला. अजून बरंच वांगी, वांगी किती आहे? प अर्धा किलो आणल्यात वांगी आहे, पन्नास रुपयाची अर्धा किलो बळबळ आणल्यात, म्हणलं शंभर रुपये किलो. इतकी मंडई पावसामुळे महाग झाली ना, काय सांगायचं तुम्हाला. एवढी दरवेळेस पिशव्या दोन दोन भरून असतात, तीस रुपये पावशेर, साठ रुपयाला अर्धा आणि एकशे वीस रुपये किलो असं या, पण कमी जास्त करून मागितलं तर देतात असं, म्हणून ती आणले पन्नास रुपयाला. आणि हो का अजून, आणि एवढीच वांगी होती, लय नाही का. आणि आता म्हणलं भाजीपाला तर लय महाग आहे, आपलं रताळीच उकडून खावा तर होय, म्हणून छान अशी रताळी आणल्यात. ही पण पन्नास रुपयाला एक किलो, हीच एवढं स्वस्त भेटलं पन्नास रुपयाला एक किलो, नाही तर बाकी सगळं तीस रुपये पावशेर, चाळीस रुपये पावशेर. वाटाणा तर कसा या पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपयाचा एक किलो, किती दोनशे रुपयाचा. त्यांना म्हणलं ना आम्हाला नकोच खायला, आम्ही जेव्हा कमी रेट होईल ना तेव्हा खातो. काढू नको ताई तू पुढची, तू हेट ठेवायचं. तिला दाखवले खरं. हे बघा अशा आणल्यात छान अशी, बघून बघून शोधून. आणि लय होतं त्या बाबापाशी मशरूम, तसली छोटी मकाची कणस, अजून फणस, असं बरंच काय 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 होतं. फणस तर एवढीच होती. तर काही आहे ना असं एवढी बेबी कॉर्न बारकी बारकी छोटी छोटी, आणि लय म्हणजे लय तसला वेगळा भोपळा होता. मी तर पहिल्यांदाच आज मंडईत बघितलं होतं बरं का, इतकं सगळं होतं म्हणून. असं बारकं बारकं लाल ती कसलं फळ म्हणतात त्याला, लिची होती, अननस होतं, फणस तर एवढाच मोठा एक होता, चिरून देत होता ती कसं पावशेर काय आम्हाला घ्यायचंच नव्हतं म्हणून विचारलंच नाही.
लिची.
चला तर झालं. अगोदर टोमॅटो टोमॅटो पण आणल्यात ह्यावेळेस, म्हणलं टमाट्याची चटणी करता येईल. टोमॅटो स्वस्त होती. टोमॅटो किती वीस रुपये किलो होती. टोमॅटो महाग नव्हती, फक्त टोमॅटो रताळ्यापेक्षा टोमॅटो स्वस्त भेटली. आणि मिरच्या पण, मिरच्या कशा आहेत माहिती का? मिरच्या तीस रुपये पावशेर. आणि भेंडी तर चाळीस रुपयाची आणली आहे. चाळीस रुपये नाही, तीस रुपये पावशेर. चाळीस रुपयाला बळ बळ अर्धा किलो आणली, बळच कळकळ घालून. <laughs> आणि मिरच्या म्हणजे मिरच्या महागच येतं. गवारीची शेंग पन्नास रुपयाला अर्धा किलो, शंभर रुपये किलो. काही घ्या तुम्ही असं सगळं पन्नास पन्नासचं म्हणलं तरी. आणि एवढाच आणली भाजी तर काहीच नव्हती, मेथीची भाजी नाही, शेपाची भाजी नाही, पालक छोका एवढी एवढी पिंडी, त्याच्यावर पण लय पाणी मारलेलं. आणि पावसा पाण्याचं टिकती का नाही म्हणून भाज्या आणल्याच नाही. तर कोथिंबीर तेवढी आणली. आणि ह्या भाज्या आणल्या. कडधान्य आहे, मूग, मटकी, हुलग, पडचिंता आहे. दुसरं काय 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 आपले सांडगे घरगुती बनवलेलं तीच खायचं काय असेल ते. तर ठेवते एवढं निवडून. आता मिरच्या राहिल्यात फक्त निवडायच्या, बाकीचं सगळं झालं. तर कशी वाटली मंडई सांगा. लय शोधून शोधून हुडकून आणली आणि लय दिवसातनं व्हिडिओ पण काढलाय. व्हिडिओ व्हिडिओला आता हाय गई नाही येतील तुम्हाला व्हिडिओ रोज बघत जावा, कमेंट करत जावा आणि सपोर्ट करा, असेच बघत जावा व्हिडिओ मस्तपैकी. बाय सगळ्यांना. शुभ्रा बाय बाय कर, ये इकडं.